ज्या महिलांना दीपावली संचाची सेवा करता नाही आली, म्हणजे ही सेवा आपली 13 ऑक्टोबरला सुरू झाली होती आणि त्याची जी सांगता आहे 21 तारखेला लक्ष्मीपूजन करायचं आहे. त्याच्यामुळे सकाळी ह्या सेवाचं हवन आपल्याला करायचं आहे, लक्ष्मी हवन करायचं आहे. हवन कसं करायचं त्याची माहिती बघणार आहोत, पण त्याच्या अगोदर ज्या महिलांना दीपावली संचाची सेवा काहीच करता नाही आली, म्हणजे काही प्रॉब्लेम असेल काही आणि सेवा सुरूच करता नाही आली 13 तारखेला, तर त्या महिलांनी सेवा कशी करायची बघा. आपल्याकडून सेवा नाही झाली अडीअडचणीमुळे आणि तुमची खूप अशी इच्छा असेल की मला ही सेवा करता नाही आली, कारण खरंच ती सेवा आपण जर केली ना इतकं प्रसन्न वाटतं ना, म्हणजे पूर्ण वर्षभराची एनर्जी आपल्याला मिळून जाते. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला काही अडचणी, काही तांत्रिक अडचणीमुळे नाही करता आली तरी तुम्ही ही सेवा करू शकता. ते सेवेपासून कोणीच वंचित राहायचं नाही आहे. तर ही सेवा आता उद्या आपण 21 तारीख आहे, उद्या आपण त्याचं हवन करणार आहोत. तर काय करायचं आहे, सर्व महिलांनी, ज्या महिलांनी सेवा केलेली आहे त्या महिलांनी सुद्धा उद्या हवन करायचं. ज्या महिलांना सेवा करता नाही आली त्यांनी सुद्धा उद्या काय करायचं आहे बघा. तुम्ही दीपावली संच आणून घ्यायचा, केंद्रामार्फत कुठेही तुम्हाला तो मिळून जातो, तो संच आणायचा किंवा नाही तुम्हाला संच मिळाला, उपलब्ध झाला नाहीये तर मलगट्ट्याची मणी विकत आणायची धार्मिक दुकानावरून, त्याच्यानंतर पांढरी मोहरी आणायची, सर्व सेवा करायची एकाच दिवसामध्ये. तर बघा, आपण पांढरी मोहरी हातात घ्यायची, उदी हातामध्ये घ्यायची, त्याच्यावर वल्गा सुक्त एक वेळेस म्हणायचं, एक वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं. बघा आता दीपावलीची दिवस असतो, लक्ष्मीपूजनाचा दिवस असतो, खूप सारे कामं असतात आणि पूर्ण सेवा करणं काही शक्य होणार नाही, कारण तुम्हाला जर पूर्ण सेवा म्हटलं की खूप जास्त वेळ जातो आणि इतका वेळ आपल्याकडे नसतो. तर एक एक वेळेस ते कालभैरव अष्टक म्हणा, एक वेळेस वालगा सुक्त म्हणा, ती मोहरी सर्व घरभर तुमच्या चौकोन टाकायची आहे. सकाळीच ही सेवा उपाय तुम्हाला करायची आहे. ज्या महिलांनी सेवा केलेली नाहीये तर आपल्या घराच्या अवतीभोवती टाकायची, चौफेर टाकून द्यायची आहे उदी. त्याच्यानंतर पूर्ण घरात गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर महाराजांची मूर्ती जर असेल तर मूर्तीवर अभिषेक करा, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून. त्याच्यानंतर कुलदेवीचा टाक घ्यायचा, कुलदेवीच्या टाकावर सुद्धा अभिषेक करायचा. एक वेळेसच श्री सुक्त म्हणायचं, अभिषेक करायचा, पाण्याने केला तरी चालतो, पंचामृताने केला तरी चालतो. त्याच्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा आणि देवीच्या टाकावर एक माळ नवार्ण मंत्र म्हणायचा आणि एक वेळेस श्री सुक्त म्हणून कुंकुमार्चनची सेवा करायची. तर ही सेवा करून झाल्यावर त्याच्यानंतर पूर्ण 16 कमळगट्ट्याचे मणी हातात घ्यायचे. हातात घेऊन त्याच्यावर जी काही सेवा दिलेली आहे ती पूर्ण सेवा करून घ्यायची. म्हणजे 16, आता ज्या महिलांना म्हणजे याच्या अगोदर तुम्ही सेवा केली नाही, तुम्हाला ही सेवा करायची, शेवटच्या दिवशी तुम्ही करू शकता. पूर्ण 16 मणी हातात घ्यायचे, त्याच्यावर एक माळ कमालात्मक मंत्र म्हणायचा, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्राची म्हणायची, त्याच्यानंतर 16 मंत्र 16 वेळेस म्हणायचा. त्याच्यानंतर हे पूर्ण जे काही मणी आहे ते तुपात भिजवायचे आणि त्याचं हवन करायचं. आता हवन हे सर्वांनी करायचं. ज्या महिलांची सेवा त्यांनी सुरू केलेली आहे त्यांनी पण हवन उद्या करायचं. ज्यांना करता नाही आली त्यांनी पण उद्या हवन करून घ्यायचं, कारण हवन हे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळीच करावं लागतं, कारण सायंकाळच्या वेळेस आपण लक्ष्मीपूजन करत असतो. कारण ही जे हवन आपण जेव्हा आपल्या घरामध्ये करतो, आपली घरातली अलक्ष्मी, निगेटिव्हिटी, नकारात्मकता, घरात काही वाईट दोष असतील तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही. आणि हे असं हवन जर तुम्ही केलं तर तुमच्या घरातली पूर्ण निगेटिव्हिटी, पूर्ण काही तुमच्या घरातली दरिद्रता निघून जाते आणि मग सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे हे हवन सकाळीच करून घ्यायचं असतं. हवन केल्यावर आपलं पूर्ण घर शुद्ध होतं आणि घर जिथे शुद्ध असेल, ज्या घरामध्ये काहीच दोष नसतील तिथेच लक्ष्मी वास्तव्य करते. त्याच्यामुळे हे हवन तुम्हाला सकाळीच करायचं आहे. कोणी म्हणेल की सायंकाळच्या वेळेस करायचं का? बघा, सायंकाळच्या वेळेस आपल्याला बिलकुल वेळ नसतो. सायंकाळच्या वेळेस आपल्याला लक्ष्मीपूजनाचीच तयारी करावी लागते. त्याच्यामुळे हवन हे सकाळीच करून घ्या. सकाळी, कारण अभ्यंग स्नान वगैरे आपण सकाळी करून घेतो, त्याच्यामुळे हवन सेवा काही जे उपाय आहेत ते सकाळीच करून घ्यायचे आहेत अमावस्याचे. सायंकाळच्या वेळेस फक्त लक्ष्मीपूजन, लक्ष्मीच्या सेवाच करायच्या आहेत. लक्ष्मीपूजनाचं हवन हे लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच करायचं आहे. तर कसं करायचं हवन? तर बघा, हे हवन खूप सोपं आहे. जसं आपण नवरात्रीमध्ये अष्टमीला हवन करतो, सेम तसंच हवन तुम्हाला दीपावलीचं हवन पण करायचं आहे. तर हे हवन आपण जेव्हा करतो तेव्हा तुम्हाला समिधा म्हणजे 4-5 पानं झाडाची जर काड्या मिळाल्या तर अतिशय उत्तम, नाही मिळाल्या तर शेणाच्या जे गौऱ्या असतात गाईच्या, त्या गौऱ्या तुम्हाला यूज करायच्या आहेत. तर हे हवन करते वेळेस तुम्हाला जर हवनकुंड असेल हवनकुंड घ्या किंवा एखादं घमेलं कुंडी मातीची वगैरे घेतली तरीही चालते. आपण हे हवन आपल्या घरामध्येच करायचं आहे, कारण घरामधली निगेटिव्हिटी, घरातली अलक्ष्मी, दरिद्रता ही सर्व काही आपल्या घरातून निघून जात असते. लक्ष्मी वास्तव्य आपल्या घरामध्ये करत असते, त्याच्यामुळे हे हवन घरातच करायचं आहे. तर हवन करते वेळेस आपण जी काही कमलगट्ट्याचं हवन, कमलगट्ट्याच्या मण्याचं हवन करायचं आहे, तर ही सेवा आपण पूर्ण करून घेतल्यावर म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हवन करणार आहात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, तर सकाळी जी उरलेली सेवा आहे ती सर्व सेवा करून घ्यायची. सकाळीच हवन करायचं आहे, कारण संध्याकाळी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे, त्याच्यामुळे हे हवन सकाळीच करायचं असतं. दिवस निघायच्या अगोदर आपलं हवन झालं पाहिजे. तर आपण सकाळची सेवा करून घ्यायची जी उरलेली सेवा आहे ती, आणि सेवा झाल्यावर लगेच आपण जे कमळगट्ट्याचे मणी आहे 16 मणी, ती मणी आपण गाईच्या तुपामध्ये भिजू घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपण आपल्या हवनाची तयारी करायची आहे, तोपर्यंत ते मणी भिजून जातात. तर हवनाची तयारी करायची, देवघरासमोरच तुम्हाला हवन करायचं आहे. देवघरामध्ये समजा तुम्हाला जर जागा वगैरे नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये वगैरे पण हवन करू शकता, पण हवन घरातच करा, घराच्या बाहेर करू नका. तर तुम्ही म्हणताल खूप धूर वगैरे होईल घरात, कसं जमेल का? तर बघा काही होत नाही, खूप छोटं हवन आहे, धूर वगैरे काही होत नाही. आपण आपल्या घरातच करायचं आहे, कारण घरातली पूर्ण आपल्या निगेटिव्हिटी जाते, त्यासाठी घरातच करा. तर हवनकुंड घ्यायचं, त्याच्यानंतर गोऱ्या घ्यायच्या, गाईचं तूप घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला बसायला आसन घ्यायचं. समोर हवनकुंड ठेवायला काहीतरी तुम्ही पाट वगैरे घ्या, खाली भोईतळी हवनकुंड ठेवू नका, त्याच्यावर त्याच्याभोवती रांगोळी वगैरे काढा. अगोदर तुम्ही त्या हवनकुंडाची पूजा करा हळदी कुंकू वगैरे लावून. त्याच्यानंतर आपल्या शेजारी एक दिवा घ्यायचा, ते दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. त्याच्यानंतर हवनकुंडाची पूजा झाल्यावर त्याच्यामध्ये तुम्हाला काड्या असतील तर समिधा, त्याच्यानंतर हवन पुडा असतो तो थोडासा हवन पुडा त्याच्यात टाकायचा, गोऱ्या टाकायच्या आणि थोडासा कापूर टाकायचा, थोडंसं तूप टाकायचं. त्याच्यानंतर आपलं हवनकुंड हे प्रज्वलित करायचं. हवनकुंड प्रज्वलित केल्यावर त्याच्यानंतर आपण जे काही कमलगट्ट्याचे मणी भिजू घातलेले आहेत ते मणी घ्यायचे. त्याच्यानंतर आपण अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 वेळेस मंत्र म्हणायचा आणि स्वाहाकार करायचा. त्यावेळेस तुम्हाला फक्त तूपच टाकायचं आहे, गाईचं शुद्ध तूपच ह्या सेवेला वापरायचं आहे. नसेल तर आणून घ्या, कारण ही सेवा लक्ष्मी प्राप्तीची आहे, त्याच्यामुळे याला गाईचंच तूप लागतं. तर गाईचं तूप घ्यायचं. त्याच्यानंतर बघा आता स्वाहाकार करताना म्हणजे श्री स्वामी समर्थ स्वाहा स्वाहा म्हणल्यावर आपण ते तूप त्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक चमचा घ्यायचा, चमच्याने वगैरे ते तूप टाकायचं त्याच्यामध्ये. असा श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 वेळेस मंत्र म्हणायचा, स्वाहाकार करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्र हा 16 वेळेस म्हणायचा आणि स्वाहाकार करायचा आहे हा. त्याच्यानंतर गायत्री मंत्र 24 वेळेस म्हणून स्वाहाकार करायचा आहे. आता हे सर्व मंत्र म्हणत असताना तुपाचा स्वाहाकार करायचा आहे. नंतर शेवटी तुम्हाला जे काही तुम्ही मणी भिजू घातलेले आहेत कमळगट्ट्याचे ते मणी घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक मणी आपण चमच्यामध्ये घ्यायचा आणि कमालात्मक मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा. म्हणजेच काय तर बघा, ओम श्री हिम श्री हिम कमले कमला लले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री हिम श्री हिम महालक्ष्मी नमो नमः स्वाहा असं म्हणायचं. कारण आपण स्वाहाकार करत आहोत, आपण हवन करत आहोत, त्याच्यामुळे शेवटला स्वाहा म्हणायला विसरू नका. जेव्हा स्वाहा म्हणतात तेव्हाच तो मणी त्या कुंडामध्ये टाकायचा आहे. तर असं 16 वेळेस कमालात्मक मंत्र म्हणून तुम्हाला त्या कमळगट्ट्याच्या मण्याचं हवन करायचं आहे. आता इतकीच सेवा करायची आहे, बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. हवन पूर्ण हवन करून झाल्यावर त्याच्यानंतर ते हवन कुंड लगेच उचलायचं नाही, त्याला थोडं शांत होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आता शांत झालेलं हवनकुंड साईडला ठेवून द्यायचं. आपण आपल्या घरातच ठेवायचं, कारण लक्ष्मीपूजन त्या दिवशी आपण करणार आहोत, त्याच्यामध्ये घरातच ठेवायचं. नंतर मग दुसऱ्या दिवशी जे काही हवन केलेले आपण जे काही राख असते किंवा जी उदी असते ती आपण कुठेही फेकून वगैरे द्यायची नाही आहे. ती आपल्या दारासमोर झाडं वगैरे असतात त्या झाडाखाली टाकायची. त्याच्यानंतर तुमचं शेत वगैरे असेल तर शेतात नेऊन टाकली तरीही चालते. कचऱ्यात वगैरे कुठेही फेकून देऊ नका, कारण ती लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली ती उदी आहे आणि ती कुठेही अशी फेकून द्यायची नसते. त्याच्यामुळे ते उदी तुम्ही चांगल्या व्यवस्थित ठिकाणीच टाका.
तर हे असं हवन तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी करायचं आहे. तर उद्या सकाळी तुम्हाला हवन करायचं आहे, कारण उद्या आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत. त्याच्यामुळे उद्या सकाळी 21 तारखेला मंगळवारी हे हवन तुम्हाला सकाळीच करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण आपली लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.